बिलकुल टेन्शन घेऊ नकोस. फायब्रॉइड हा कॅन्सर होणं खूप रेअर आहे. खूप कमी लोकांना, म्हणजे अगदी निग्लिजिबल लोकांना फायब्रॉइडचा कॅन्सर होतो. फायब्रॉइड म्हणजे आपल्या गर्भाशयात ज्या मसल्स असतात त्या मसलची गाठ असते आणि ही नॉन कॅन्सरच असते. साधारण तिशीनंतर तीस टक्के मुलींना फायब्रॉइड असतं. बिलकुल घाबरायचं नाही. Ninety nine point nine percent fibroid कधीही कॅन्सर होत नाहीत. पॉईंट not one percent जे कॅन्सर होतात त्याला फायब्रोमायोसार्कोमा म्हणतात, पण ते खूप रेअर आहे. जर फायब्रॉइड अचानक जोरात वाढायला लागलं, प्रचंड ते दुखायला लागलं किंवा हेवी ब्लिडिंग व्हायला लागलं तर लगेच आपण तपासून घ्यायचं असतं. सोनोग्राफी किंवा एम आर आयमध्ये आपल्याला लक्षात येतं की ते काय टाईप्स असेल. त्यामुळे फायब्रॉइड असेल तेव्हा कॅन्सरचं टेन्शन बिलकुल घेऊ नको.